Jalna पालिकेवर पहिला महापौर राष्ट्रवादी पक्षाचा व्यापारी वर्गातून होणार, अब्दुल रशीद पहलवान यांचा हॉटेल मेरिट इथं दावा. आज दिनांक 23 रोजी बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना शहर महानगरची बैठक शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर हे होते. यावेळी मार्गदर्शन करताना रवींद्र तौर म्हणाले की येणाऱ्या काळात जालना महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. जालना शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडणुकीत विजयी करावे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण सप्ताह विविध सामाजिक उपक्रम राबवून कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरे करावे. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांनी अध्यक्षीय मार्गदर्शन करताना सांगितले की येणाऱ्या काळात जालना महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, तरी राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, कारण जालना शहरचा विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हेच करू शकते. राष्ट्रवादी पक्ष हे सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यासाठी सर्व प्रभागमधून इच्छुक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत. राष्ट्रवादी पक्षानं महायुती करण्याचा निर्णय घेतला तरी चालेल, नाहीतर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारीत आहे. महायुती झाली तर जालना महानगरपालिकावर महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. जालना महानगरपालिकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वात मजबूत पक्ष आहे. पक्षाकडे आकर्षित होत अनेक कार्यकर्त्यांनी तिकिटासाठी मागणी केली आहे. तसेच लवकरच जालना महानगरपालिका निवडणूक संदर्भात पक्षप्रमुख अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची लवकरच भेट घेऊन सविस्तर चर्चा करून जालना शहराची परिस्थिती व जातीय समीकरण त्यांच्या कानावर घालणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याची तपशील समजून सांगणार आहे. येणाऱ्या काळात जालना महानगरपालिकेवर राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं अब्दुल रशीद पहलवान यांनी यावेळी बोलताना सांगितले.